लोकसभा, विधानसभा आणि आता जिल्हा परिषद, पंचायत समिती ताब्यात घ्यायचीच, उबाठा गटाच्या बैठकीत निर्धार. बार्शी तालुक्याची जबाबदारी प्रवीण काकडे यांच्यावर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची बैठक वैराग येथे नुकतीच पार पडली. या बैठकीमध्ये ग्रामीण भागाची सर्व जबाबदारी तालुका प्रमुख प्रवीण काकडे यांच्यावर सोपवण्यात आली आहे. पक्षाला जसे लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये यश मिळाले, तसेच यश जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये मिळवण्यासाठी तयारीला लागा, असे आदेश शिवसैनिकांना देण्यात आले आहेत. बैठकीच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री तथा शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे हे होते. बार्शी तालुक्यातील 6 जिल्हा परिषद गट आणि 12 पंचायत समिती गण यांची निवडणूक जवळ आली आहे. या पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने पहिल्यांदाच वैरागमध्ये पक्षाची बैठक घेऊन पक्षाची सद्यस्थिती जाणून घेतली. लोकसभेपाठोपाठ विधानसभेला बार्शी तालुक्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटावरती विश्वास दाखवून दोन्ही प्रतिनिधी निवडून दिले आहेत. हाच विश्वास येत्या निवडणुकांमध्ये कायम ठेवण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे, असे आवाहन माजी मंत्री आणि शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी केले. मागील काही दिवसांच्या विक्षिप्त राजकारणामुळे पक्षातून आमदार असो, खासदार असो निघून गेले, मात्र बार्शी तालुक्यातील स्वाभिमानी जनतेने जे पक्षांमध्ये राहिले त्यांना निवडून दिले. याच स्वाभिमानाने येणाऱ्या निवडणुकीमध्ये देखील भरघोस यश मिळेल, असाही विश्वास यावेळी खैरे यांनी व्यक्त केला. खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार दिलीप सोपल यांच्या मार्गदर्शनाखाली बार्शी तालुक्यातील निवडणुकीची जबाबदारी तालुका प्रमुख म्हणून प्रवीण काकडे यांच्यावर सोपवण्यात आली आहे. यावेळी जिल्हा प्रमुख गणेश वानकर यांनी मोलाचे मार्गदर्शन करीत तालुका, जिल्हा आणि या स्तरावरती समन्वय साधून अपेक्षित यश मिळवून देऊ, असे आश्वासन दिले. या बैठकीस माजी मंत्री शिवसेना नेते चंद्रकांत खैरे, राज्य संघटक उद्धव कदम, उपनेते शरद कोळी, जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, जिल्हा प्रमुख गणेश वानकर, तालुका प्रमुख प्रवीण काकडे, इर्ले सरपंच आभास पाटील, वाडी उपसरपंच पंकज सरकाळे, आडजापूर सरपंच शांतीलाल घुगे, झाडीचे सरपंच सांगळे, श्रीपत पिंपरी, ग्रामपंचायत सदस्य नवनाथ ताकभाते, बाळराजे पिंगळे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. या बैठकीमध्ये बार्शी तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी, बूथ प्रमुख आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
खासदार आपलेच आहेत, आमदारसुद्धा आपलेच आहेत, ते कुठेही गेले नाही, ते उद्धव साहेबांच्या बाजूने आहे. त्यामुळे कुठेच काही होणार नाही आणि सगळे त्यांनी खालच्या कार्यकर्त्यांना सांभाळलं तर ऑटोमॅटिकली लोकांनाही सांभाळते आणि त्यामुळे कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. जबरदस्तपणे ताळमेळ एकत्र होणार.
एकेकाळी सोलापूर जिल्हा शिवसेनेचा गड मानला जात होता.
आता परत होईल.
आता परत होईल.
हां, परत होईल तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने.
जय बाबा.
चौकशी.